यशाजी कंक बघतायत हत्तीजवळ, अंगावरती घाम फुटतोय, करायचं तरी काय? पण नाही, हार मानणं मराठ्यांना जमलंच नव्हतं. अरे ये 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 हत्ती ये, मी तयार आहे. सगळेजण हत्ती जसा वेग घेतोय, सगळेजण उभे राहिले, यशाजी कंक, यशाजी कंक. पण हा यशाजी कंक काय बघतोय की नजरेमध्ये दिसतंय हत्ती धावत येतोय, धावत येतोय, धावत येतोय, आला आला आला, जवळ आला. आणि यशाजी कंकांनी दिशा फिरवली, कारण यशाजी कंकांना माहिती होतं धावत येणाऱ्या हत्तीला लगेच दिशा बदलता येणार नाही. कमतरता जाणून घेतली त्या ठिकाणून, लगेच दिशा बदलली, मागून जाऊन हत्तीची शेपूट धरली आपल्या मुठीत. अरे ती मूठ काय होती, तो स्वराज्याचा स्वाभिमान होता. हत्तीची शेपटी तुटेल पण ती मूठ काय सुटणार नाही. आता अजून काय युक्ती लढली होती यशाजी कंकांनी आधीच डोक्यामध्ये की हत्ती इतक्या बलाढ्य प्राण्याला सुद्धा त्याचा मागच्या पायाने वार करता येत नाही. धरली शेपटी, पळतोय हत्ती या कोण्यावरतून त्या कोण्यावर, त्या कोण्यावरून या कोण्यावर, सुंड आपटतोय, अरे घेतो याला पायाखाली. अगदी असा बेभान झालेला हत्ती इथे पळतोय तिथे पळतोय. यशाजी कंकांना जागोजागी मार बसतोय, रक्तबंबाळ होत आहेत यशाजी कंक, पण ती मूठ काही सुटत नव्हती. कारण का? कारण ती स्वराज्याची शान होती. माझ्या राजाचा शब्द होता, मूठ काही सुटेना. हत्ती एक तासाने दमला, शेवटी खाली बसल काय, त्याची सूंड खाली येईल काय, तशी तलवार काढली आणि चालवून दिली त्याच्या सुंडेवर आणि सोंड खाली धारातीर्थी पडला हत्ती आणि काही क्षणात त्याचा जीव गेला. एका हत्तीवरती मावळा भारी पडला. आणि शिवाजी महाराजांचा तो शब्द की माझा एक एक मावळा हत्तीला झुंज देईल इतका प्रबळ आहे, हा त्या ठिकाणी टिकला.